पीक कर्जासाठी बँकेकडून छळ होत असल्याची तक्रार करत मलकापूर तालुक्यातील लोणवडी येथील शेतकऱ्यांनी पेरणीसाठी किडनी विकण्याची परवानगी मुख्यमंत्र्यांकडे मागितली. उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत त्यांनी हे निवेदन 10 जून रोजी पाठविले. त्यामुळे खळबळ उडाली आहे. सध्या पेरणीचे दिवस असून शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज घेतल्याशिवाय पेरणी करता येत नाही. कारण कोरोनामुळे केलेले लॉकडाऊन यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे आणि यापूर्वी झालेली अतिवृष्टी, नापिकी यामुळे शेतकरी अडचणीत आहे आणि त्यातच बँक शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी त्रास देतात. लोणवडी येथील दीपक पाटील, योगेश काजळे, दीपकसिंह गौर, सतीश काजळे, नितीन पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले की सेंट्रल बँक ऑफ इंडिया, जिल्हा सहकारी बँक आणि लोणवाडी ग्रामसेवा सहकारी संस्थेकडून गेल्या वर्षी पीक कर्ज घेतले होते. मात्र अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ते भरता आले नाही. आता पेरणीचे दिवस जवळ आल्याने पीक कर्जाची आवश्यकता असताना बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे पीक कर्जाचे पुनर्गठन आणि पेरणीचा खर्च भागविण्यासाठी किडनी विक्रीची परवानगी देण्यात यावी. कोणत्याही गरजवंतास अवघ्या 50,000 रुपयात प्रति किडनी या दराने किडनी देण्यास तयार असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले.
मागील वर्षी आम्हाला बँकेने पीक कर्ज दिलं होतं, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे आम्हाला कुठल्याच प्रकारचं उत्पादन झालं नाही. त्यामुळे आम्ही त्या कर्जाची परतफेड करू शकलो नाही. त्यामुळे आम्ही नव्याने पीक कर्ज मागण्याकरता जेव्हा बँकेत गेलो तेव्हा आम्हाला पुनर्गठन पीक कर्जाचे करता येणार नाही असे कुठलेही शासनाचे आदेश नाही असे आम्हाला बँकेमार्फत कळविण्यात आलं. तरी आता आमच्यापुढे हा प्रश्न निर्माण झाला आहे की जर आम्हाला पीक कर्ज मिळाले नाही तर शेती पडीत राहील. त्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की एकतर त्यांनी पीक कर्जाचे पुनर्गठन संबंधी प्रशासनाला आदेश देऊन आम्हाला तात्काळ पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं, अन्यथा आम्हाला किडनी विकायची तरी परवानगी देण्यात यावी, जेणेकरून किडनी विकून जे काही आम्हाला रक्कम भेटेल नाममात्र त्या दर पैशामधून आम्ही आमच्या शेतजमिनीचे मशागतीची कामे करू शकू.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.